घरफोडी प्रकरणातील कुख्यात तीन आरोपी अटकेत. गुन्हे शाखा युनिटची एक मोठी कारवाई, पाच लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त. अमरावतीच्या घरफोडीच्या प्रकरणातील कुख्यात आरोपींना पकडण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाला यश मिळालं आहे. पोलिसांनी वलगाव पोलीस स्टेशन हद्दीत अमोल देशमुखच्या घरी ही कारवाई केली असता अमोल देशमुखसह तीन आरोपींना पकडण्यात आलं. त्यातला एक आरोपी फरार आहे. आरोपींकडून पोलिसांनी पाच लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्राप्त माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकानं गुप्त माहितीची कारवाई करून आरोपी तेजस संजय दरेकर वय बावीस वर्ष, राहणार रविनगर कांडली परतवाडा, वीरेंद्र शोभाराम नागेश्वर वय चाळीस वर्ष, राहणार औरपाणी गौंखेडा आणि अमोल सुरेश देशमुख वय छत्तीस वर्ष, राहणार मार्की यांना अटक केली. त्यांचा एक साथीदार आरोपी रोशन सरदार परतवाडा हल्ली मुक्काम वलगाव हा फरार आहे. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून हिरो पॅशन एम एच तीस ए सी त्र्याऐंशी चौपन्न किंमत पाच हजार जप्त केली. याच्या व्यतिरिक्त सोन्याचे मंगळसूत्र, कानातले, अंगठी असे एकूण पंचावन्न ग्रॅम सोन्याचे दागिने किंमत तीन पूर्णांक पंच्याऐंशी लाख, चांदीचे दागिने सहाशे एक्केचाळीस ग्रॅम किंमत सत्तर हजार, चार मोबाईल किंमत चाळीस हजार असा एकूण पाच लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणखी काही गुन्हे आरोपींकडून समोर येण्याची संभावना आहे. अकोट, शेगाव, चांदूर बाजारसह आरोपींनी पाच ठिकाणी चोरी केली होती. अमरावती, अकोट, चांदूर बाजार, शेगाव व इतर पाच ठिकाणी घरफोडीचा गुन्हा यांनी कबूल केला आहे. त्यांच्याकडून मुद्देमाल पण हस्तगत करण्यात आला. अभिषेक गोपाल भांगे रेवसा यांच्या इथे झालेल्या चोरीच्या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला पकडलं आणि हे गुन्हे समोर आले.
काल अ, मिळालेल्या गोपनीय माहितीवरनं अ, युनिट वन क्राईम ब्रांच आहे, अ, त्यांच्या पी आयनी आणि कर्मचाऱ्यांनी अ, चांगली कारवाई केलेली आहे. अ, मिळालेल्या माहितीवरून त्यांनी पोलीस स्टेशन वलगावच्या हद्दीमधलं ग्राम मार्की म्हणून आहे या ठिकाणी जाऊन अ, तीन आरोपी ताब्यात घेतलेत. या तीन आरोपींकडनं चौकशी अंती अ, काही मुद्देमाल हस्तगत केलेला आहे, घरफोडीचं साहित्य मिळालेलं आहे आणि त्यांच्या दिलेल्या माहितीवरनं चांदूर बाजार, अकोट, शेगाव आणि अमरावतीमधल्या पाच घरफोड्या अ, आपल्याकडे ओपन झालेल्या आहेत. सदर पाच घरफोड्यांमधल्या अ, साधारणतः पाच लाख पस्तीस हजारचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि अ, याच्यामध्ये जे अ, आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत हे सराईत गुन्हेगार आहेत, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत.